आज कर्जतच्या भूमीत मान्य श्री विजय काका तोरडमल आणि त्यांच्या सहकार्याने घेतलेल्या मैदानात मनोरंजन कुस्ती घेतलेली देवा थापाची याची नोंद घ्या. अक्षय राऊत नगराध्यक्ष कर्जत मैदानावरती आलेले आहेत, विजय काकांच्या सोबत आहेत. आणि हो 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 कडेला बसलेले सोडा, माग सरकू नका. राहुल जरा त्यांना सांगा, मांडगे वैभव दादा, हरिभाऊ, बच्चनच्या दोन पायाच्या मधून जायचं आहे ते. हो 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 बच्चन घे त्याला वरती सर.
पहलवान जी बीच में कुश्ती कीजिए.
बच्चन त्याला नेपाळी भाषेत सांग, तुला सगळ्या भाषा येतात. टाळ्या करा. सोशल मीडियावर फार फेमस आहे बरं का तो देवा. या वर्षी महाराष्ट्रात आलेला आहे मनोरंजन कुस्ती करण्यासाठी. हात मोड रे बच्चन, ज्यादा ऊपर मत लो.
लो.
भागवत सर, काहीच होणार नाही.
हा
एकही पंच थांबला नाही तरी काहीच होणार नाही त्या कुस्तीला.
नाही नाही
हो, टेन्शन घेऊ नका.
प्रसाद दादा त्याला जिम मध्ये घेऊन जावा उद्या, त्याला पण घेऊन जावा आणि त्या राहुलला सुद्धा घेऊन जावा.
सोनूभाऊ देते की ट्रेनिंग. सोनूभाऊ राशीला घेऊन जाऊ.
सोनू सोनू कधी करताय मैदान? सोनू तारीख जाहीर नाही अजून. देवाची कुस्ती घेताय काय? देवाची तारीख घेताय का काय तुम्ही सुद्धा?
नाही.
काय चाललंय? काय मांडगे काय करतोय तो? हरिभाऊला सुद्धा कळणार, वैभव दादाला सुद्धा कळणार. नवीन कुमार बरोबर कुस्ती, हिमाचलचा पोरगा आणि देवा थापा नेपाळचा आहे, काठमांडू. अशी मनोरंजन कुस्ती घेतलेली आहे आजच्या मैदानात. कर्जत पंचायतचे नगराध्यक्ष साहेब विचार करतायत यात्रेच्या मैदानाला बोलवायचं का याला. कुस्ती करा देवा. आणि
बाळूभाऊ हात जास्त बाहेर गेलाय.
त्या बच्चांनाच लय करंट आलाय आज. आणि बोडले पैलवान तयार, एक नंबरच्या शैलेश शेळके प्रकाश बनकर तयार रहा. दोन लाखाची कुस्ती मान्य श्री भाऊसाहेब जंजिरे साहेब उद्योजक पिंपळवाडी कर्जत यांनी दोन लाखाला कुस्ती एक नंबरची पुरस्कृत केलेली.
इंडक इंडस्ट्रीज पिंपळवाडी कर्जत यांनी दोन लाखाला कुस्ती पुरस्कृत केली. जाधव सर, ही कुस्ती झाल्यानंतर फायनलची कुस्ती घ्यायची. कर्जत राजमुद्रा केसरीची.
कर्जत केसरी.
तुमचं भारी राव, तुम्हाला सगळं जागेवर मिळतंय, तिथं मजा आहे. ही ईश्वर वस्ताची कमाल आहे.
सर, तुम्हाला खाली बसावं लागेल खुर्ची सोडून.
नाही नाही, पोटभर खावा, देवाची कुस्ती वस्तू खाऊन घ्या बरोबर. तर देवा कुस्ती कर, काहीतरी कर ना देवा, तुला बघायला लोक आलेले आहेत देवा. आणि बघा कला आहे त्या पोराची, माघार सरकू नको देवा. दुपारी म्हणला कोल्हापुरात आहे राहुल, कानमंत्र देतात, माती पण टाक पण कानमंत्र देतात देवाला. नवीन राजमुद्रा केसरीची फायनलची कुस्ती लागणार आहे. यानंतर तयार राहा पैलवान पुढली.
भागवत सर, जी स्पर्धेतली कुस्ती आहे ती कर्जत केसरी आणि जी शेवटची कुस्ती आहे शैलेश शेळके झालेली, जी आधी जी झाली ना बोर्डची, ती राजमुद्रा केसरी.
बोला बर, हा,
राजमुद्रासाठी कुस्ती कुस्ती होती
आणि ही होणार आहे ती कर्जत केसरी.
स्पर्धेतील कर्जत कर्जत केसरीसाठी
बर,
आणि एक मोठी ओपन मध्ये ठेवलेली आहे.
ओहो शाबास, देवा थापा बोलताय उनको. असा आहे कलाकार. हे बघा, हो हो हे बघा धुमके कलाकार, कसा आहे कलाकार, लय कलाकार आहे तो देवा. अक्षय भैया काय विचार करताय तुम्ही?
आपल्या घरात तयार करा, पण पैलवान तयार करा, देवासारखा नको. पैलवान करायचा तर शिवराज राक्षे सारखा तयार करा. डबल उप डबल महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड सारखा तयार करा. उपमहाराष्ट्र केसरी शैलेश शेळके सारखा तयार करा. प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी सारखा तयार करा. घराघरात पैलवान पाहिजे, गरज आहे काळाची. आणि कानावर गुडघा ठेवलेला आहे नवीन, ते काय त्याच्यासाठी नवीन नाही. अरे भाऊ, काय विचार चाललाय? सर अनाउन्स कर. अभिनव युवा प्रतिष्ठानची शान नगराध्यक्ष अक्षय भैया राऊत थापाची उत्कृष्ट कुस्ती आयोजनाबद्दल खूप खूप धन्यवाद. शुभेच्छुक धनंजय मोहनराव लाडाने, अध्यक्ष अभिमन अभिमान अभिनव युवा प्रतिष्ठान, एक हजार रुपये.
आता कुस्ती होणारी.
सर कुस्ती अनाऊन्स करा पुढली, चला फायनलची आज बोलवा.
धुळाजीरकर लाल पट्टी विरुद्ध रोहित मोडळे निळी पट्टी. खेळाडूंनी तयारीला लागून आतमध्ये यायचे. ही कुस्ती संपल्याबरोबर लगेच कुस्ती होणार आहे.
आणि त्यानंतर प्रकाश बनकर महा उपमहाराष्ट्र केसरी, शैलेश शेळके उपमहाराष्ट्र केसरी, आपण आत या, लवकर तयारी करा, आत या.
वार्मा करायचे दोन्ही खेळाडूंनी.
हो बस देवा
मध्ये देवा थापा चितपटीने विजयी.
देवा
मध्ये देवा थापा चितपटीने विजयी.
देवा
खतरनाक कुस्ती.
बच्चन खांद्यावर बसले पडले.
वैभव आपू आपलं या ठिकाणा राजमुद्रा ग्रुपच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
शेवटची.
एक नंबरचे पैलवान.